अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हा होता आता आमचा दुसरा किंवा तिसरा दिवस. अधिक मास निमित्त माहेरी गेल्यावर अजून काही गोष्टी असतात ज्या आपण आपल्याला कराव्याशा वाटतात. त्यामुळे तसंच माझ्या आजोळी मी गेले होते, म्हणजेच येवल्याला मी गेले होते. येवला माझं आजोळ आवडतं स्थान, कारण मी तिथे राहिलेली आहे. मला येवला हे स्थान खूप आवडतं, कारण माझं पूर्ण कॉलेज तिथे झालेलं आहे आणि लहानपणीच्या सगळ्या आठवणी माझ्या तिथल्या आहेत. तर आम्ही येवल्याला होतोच. येवल्याचे काही मी पिक्स किंवा हे काही घेतलेले नाही आहे. तुम्हाला शेवटी दाखवेल की आमचा अधिक मासाचा कार्यक्रम येवल्याला, म्हणजे मी नात आणि नात जावई असा कार्यक्रम माझ्या मावशीबरोबर, माझ्या आईबरोबर, माझ्या आजी म्हणजे जिला मी आईच म्हणते त्यांच्याबरोबर, माझे भावंड सगळ्यांबरोबर किती छान झाला हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. पण त्याच्या आधी आपली जगदंबा माता म्हणजे कोटमगावच्या देवीचे दर्शन घेऊया. तर मी आमचा सगळा कार्यक्रम झाल्यावर दुपारी आम्ही गेलो होतो. दुपारी म्हणजे संध्याकाळी आम्ही गेलो होतो कोटमगावला. कोटमगाव खूप प्रसिद्ध आहे येवल्याची जगदंबा माता. तुम्ही कोटमगावची देवी म्हणून खूप प्रसिद्ध आहे. खूप छान मंदिर आहे. मी जेव्हा लहान होते तेव्हा हे मंदिर खूप छोटंसं मंदिर होतं, कारण ही जी देवी आहे ही स्वयंभू देवी आहे. ही एका शेतकऱ्याला त्यांच्या शेतात त्यांना दर्शन, साक्षात्कार होऊन दर्शन दिलेली अशी ही देवी आहे. आणि तेव्हा तिचं स्थान हे कोटमगावचं स्थान तिला इथे दिलं गेलेलं आहे, म्हणजे हे तिचं स्थान आहे. आणि त्यानुसार तुम्हाला मी सांगते, मी जेव्हा कधीही येवल्याला जाते तेव्हा ह्या स्थानावर गेल्याशिवाय मी येवल्याची जी माझी ट्रिप आहे ती पूर्ण होऊनच देत नाही. म्हणजे कोटमगावच्या देवीचे दर्शन घेतल्याशिवाय कधीच मी येवल्यावरनं परत जात नाही. तर ही बघा, ही आपली आहे कोटमगावची देवी. मंदिर खूप सुंदर झालेलं आहे आता. भरपूर भक्तजण इथं येत असतात, खूप भक्तजण इथं येत असतात. आणि त्याचबरोबर नवरात्रात खूप मोठा उत्सव इथे साजरा केला जातो. तर अशा पद्धतीने आम्ही कोटमगावच्या देवीचे दर्शन घेतले. खूप छान सुंदर पद्धतीने आमचे दर्शन झाले, कारण अजिबात काहीही गर्दी नव्हती. आणि त्याचबरोबर आम्ही सगळे म्हणजे पूर्ण परिवार आमचा देवीच्या दर्शनाला गेला होता, त्यामुळे खूप छान वाटलं, खूप मस्त वाटलं. कारण खूप दिवसांनी म्हणता येईल किंवा खूप वर्षांनी एकत्र आपल्या आजोळी सगळे भावंड, सगळ्या मावशी, काका असे सगळे एकत्र भेटले की खूप छान वाटतं. आणि खूप वर्षांनी हा अनुभव ह्यावेळेस ह्या अधिक महिन्यात मला तो अनुभव घ्यायला मिळाला. आणि त्यानंतर मग तिथून बाहेर पडल्यावर एक दोन मंदिर आहे. हे दुर्गा माताचं मंदिर आहे. म्हणजे त्यांची अवतार, जगदंबा मातेचेच अवतार म्हणून हे जे मंदिर आहे, हे तुकाई माता आणि यमाई मातेचं मंदिर आहे. तर मी विचार केला की तुम्हाला ते सुद्धा दाखवावं. आणि तिथून पुढे गेलं की इथे तुम्ही दिवा वगैरे लावू शकता, गोडतेल अर्पण करू शकता. आणि पुढे महादेवाचं मंदिर आहे. एक खूप छोटंसं छान मस्त आणि खूप असं आपण म्हणू शकतो की आपल्या इच्छा खरंच पूर्ण होतात. आणि माझ्या लग्नाची म्हणजे पहिली सुरुवात ह्या मंदिरापासूनच झालेली आहे असं मी म्हणू शकते. जेव्हा मी माझ्या मिस्टरांना भेटले, ह्या मंदिरातच मी पहिला त्यांच्याबरोबर फोटो काढला होता आणि मला खरंच तो दिवस अजूनही आठवतो. ही कोटमगावची देवी माझ्यासाठी खूप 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 असं म्हणू शकते की मला खूप अनुभव आलेले आहे या देवीचे. मी जेव्हा कधी काही या देवीकडे मागितलं, कधीही मला तिने रिकाम्या हाताने पाठवलं नाही, कारण मला असा खूप छान अनुभव मिळालेला आहे. साईडला थोडासा बाजार आहे. बाजार म्हणजे जिथे तुम्हाला देवीच्या ओटीचं सामान, थोड्या खेळण्या, खाऊच्या वस्तू, कुंकू वगैरे. जसं मी सांगत असते की कोणत्याही देवीला गेलं की कुंकू घेऊन यावं. मागच्या वेळेस मी घेऊन आले होते म्हणून यावेळेस मी आणलं नाही. पण कुठल्याही देवीच्या मंदिरात गेलं की 10 रुपयाचं का होईना कुंकू आणायला हवं. यावेळेस दीपदानाला खूप महत्त्व होता म्हणून दीपदान केले देवीच्या मंदिरात. कोणत्याही मंदिरात जर का तुम्ही अधिक मासात गेला असाल तर तिथे दीपदान करा. छोटीशी एक फुलवात लावली तरीही चालेल, पण ते करणं खूप गरजेचं आहे, कारण ह्या महिन्याला तेवढा अर्थच आहे. कारण अधिक मासात ज्या काही गोष्टी तुम्ही करता त्याचे 10 पटीने तुम्हाला फळ मिळतं. आता तर श्रावण चालू झालेला आहे, तर श्रावण महिन्यालाही तेवढाच महत्त्व आहे. त्यामुळे ह्या महिन्यातसुद्धा तुम्हाला खूप अशा गोष्टी करायच्या आहे. आणि लवकरच तुम्हाला मी अजून काय काय गोष्टी करायच्या आहे श्रावण महिन्यात ह्याचाही व्हिडिओ लवकरच आणेल आणि तुम्हाला ते लक्षात येईल. आता ह्यानंतर तुम्हाला अजून काय सांगायचं तर थोडासा कॅमेरा हलला होता माझा, मला काय दाखवायचं होतं तुम्हाला मला सुचेना. तर इथे सगळी आमची फॅमिली मस्त गप्पा मारत होती. मग साईडला आम्ही थांबलो. असं म्हणतात देवीच्या किंवा कुठल्याही देवाच्या दर्शनानंतर थोडंसं तिथे बसावं. आत तर आम्ही बसलोच होतो, पण थोडंसं तिथे बसावं. तर अशा पद्धतीने माझ्या मुलीची गंमत चाललेली होती आणि इथे मला सगळे चिडवत होते की हां हे बोल ते बोल. तर सगळे असे सगळेच जणं, माझी मावशी, मम्मी, काका, पप्पा, माझे मिस्टर तिथे उभे होते, माझी मुलं, माझा भाऊ, त्याच्यानंतर म्हणजे माझा आज 2 भाऊ, माझी बहीण, अशा सगळेजण असे होते. आणि खूप वर्षानंतर असा योग आला होता ना सगळ्यांना एकत्र भेटायचा, तर खूप आनंद वाटत होता.
इथे एक स्थान आहे जिथे तुम्ही नारळ वगैरे फोडू शकता. देवीला जे काही नारळ तुम्ही अर्पण केला आहे, तुम्हाला नारळ फोडायचा आहे तर तुम्ही तिथे तो नारळ वगैरे अर्पण करू शकता. तिथे दीपमाळसुद्धा आहे, त्या दीपमाळचा सुद्धा मी व्हिडिओ काढला. म्हणजे मला वाटलं की तुम्हाला दाखवावं. कधी तुम्ही गेलात येवल्याला साडी खरेदी करायला किंवा कशासाठीही, अगदी औरंगाबादवरनं येत असाल किंवा जात असाल, देवीचं दर्शन घ्यायला विसरू नका. अशा सुंदर दीपमाळ तिथे आहे. त्याचबरोबर जर का तुम्हाला असं वाटत असेल की अरे दर्शन घेताना आपण कुठे थांबायचं, काय करायचं, तर मागेच जगदंबा मातेचं भक्त निवास आहे. तर तुम्ही अगदी कमी दरात, खूप कमी दरात ह्या जगदंबा भक्त निवासात खूप कमी दरात तुम्ही इथे मुक्कामही करू शकता. एक रात्रीचा मुक्काम वगैरे करून तुम्ही पुढच्या म्हणजे रात्रीची ड्रायव्हिंग किंवा काही करायचं नसेल तर त्या निमित्ताने खूप छान सोय होईल. म्हणजे पाण्याची सोय, राहण्याची सोय, झोपायची सोय, खूप चांगल्या सुंदर रूम्स इथे आहेत. त्यामुळे तुम्ही थांबूनही तिथे तुमचा मुक्काम करूनही इथे छान देवीचे दर्शन घेऊ शकता. तर हा बाहेरचा परिसर आहे, थोडा तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला मी की इथे नारळ वगैरे बघा, म्हणजे मला दिसले एक जण नारळ फोडताना, तर तुम्हाला दाखवायचा तो प्रयत्न केला. तिथेच आपल्या दत्त महाराजांचंही दर्शन झालं. तर माझ्या मुलीला खूप डॉगीज खूप आवडतात, तर ती तिच्या संग खेळत बसली होती आणि माझ्या मामाची मुलगी होती, तर छोटीशी ती पण मग तिच्याबरोबर खेळत होती. सगळ्यांना खूप मजा वाटत होती. तिथून हलूशी वाटेना, तिथून कुठे जाऊशी वाटेना, कारण सगळ्यांना खूप मजा वाटत होती, खूप छान वाटत होतं. आणि अशा पद्धतीने आम्ही आमचा जो हा दिवस आहे तो खूप मस्त छान पद्धतीने एकमेकांशी गप्पा मारत, हसत, खेळत, खिदळत म्हणलं तरीही चालेल, असा आमचा दिवस घालवला आणि खूप मजा आली. खूप वर्षांनंतर, म्हणजे अगदी 10पेक्षाही जास्ती वर्षानंतर आम्ही असे एकत्र आलो आणि खूप छान असा अनुभव मला इथे मिळाला. तर हे आहे जगदंबा मातेचं देवस्थान ट्रस्ट. इथं सगळी माहिती दिलेली आहे की ह्या स्थानाचं महत्त्व काय आहे, हे कधी म्हणजे कधी याची स्थापना झाली, काय आहे आणि सगळी कथा. म्हणजे तुम्ही अगदी व्हिडिओ स्लो करून बघितला तर तुम्हाला हे सगळं वाचायला मिळेल, म्हणून मी हळूच हा व्हिडिओ तुमच्यासाठी काढला. तर अशा पद्धतीने परिसर इतका सुंदर वाटत होता, इतका छान वाटत होता. जगदंबा माता मंदिर आणि तिचा कळस इतका सुंदर दिसत होता की तिथून जाण्याची तर काही इच्छा होईना, पण रात्रीची वेळ झाली होती, 8-8:30 वाजून गेले होते, तिथून निघायचं होतं. त्यामुळे जरा वेळ बसून गप्पा मारून आम्ही तिथून निघालो आणि त्यानंतर आमची परतीची वारी सुरुवात झाली. तिथून काही नाही, अगदी 10 मिनिटाच्या येवल्यावरनं अगदी 10 मिनिटाच्या अंतरावर कोटमगाव आहे. त्यामुळे कधीही तुम्ही जर का येवल्याला आले किंवा मध्ये जर का नाशिक औरंगाबाद कुठे तुम्ही ट्रॅव्हल करत असाल तर नक्की मध्ये तुम्ही हे ट्रॅव्हलिंग करा, म्हणजे ही सॉरी ट्रॅव्हलिंग म्हणण्यापेक्षा दर्शन घ्या, तुम्हाला खूप छान अनुभव होईल. आणि अशा पद्धतीने आमचे दर्शन झाले आणि आम्ही घरी निघालो.
तर व्हिडिओ तुमच्याशी शेअर करायचा होता, थोडी माहिती तुमच्याशी शेअर करायची होती आणि अधिक मास अधिक वाण निमित्त कुठे गेले, काय काय केलं. जसं मी नाशिकमध्ये काळाराम मंदिर रामकुंडावर गेले होते, दीपदान केलं होतं आणि तो व्हिडिओ मी सकाळीच टाकला. आणि त्याच्यानंतर येवल्याला आल्यावर तिथे काय काय केलं काय नाही ते सगळं सांगण्यासाठी विचार केला की तुमच्याशी शेअर करावं, म्हणून हा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला. आवडला असेल, माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण भरपूर गोष्टी असतात मला तुमच्याशी शेअर करायच्या असतात, पण तुम्ही ते शेअर करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर ते नक्कीच करा. मला खूप आनंद वाटेल, खूप छान वाटेल की तुम्हीसुद्धा मला मदत करत आहात. तर अशा पद्धतीने मग आता आम्ही घरी निघालो आणि अगदी 10 मिनिटात आम्ही आमच्या घरी पोहोचलो. तर या पद्धतीने कोटमगाव देवीचं दर्शन खूप छान पद्धतीने झालं. जय जगदंबा माता. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये छानशा माहितीबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्हाला काय काय बघायला आवडेल काय नाही आणि मला भेटायला तुम्हाला आवडेल का हेही मला कमेंटमध्ये लिहून सांगा. आणि तुम्हीसुद्धा येवला किंवा नाशिकमधले आहे का? जर येवला नाशिकमधले असाल तर खाली कमेंटमध्ये सुद्धा मला सांगा, म्हणजे मला कळेल की हो आपण एकाच गावातले आहोत. आणि नसले तरी कोणत्या गावात तुम्ही राहता हे मला सांगितलं तरीही चालेल. तर चला भेटूया परत एका छानशा व्हिडिओमध्ये छानशा माहितीबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.